नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मीन राशीसाठी साडेसाती सुरू आहे. ही साडेसाती मीन राशीसाठी कशी असणार आहे आणि साडेसातीचे कोणते फळ मीन राशीच्या लोकांना मिळणार आहेत, ते वाईट असतील की चांगले असतील, शुभ असतील की अशुभ असतील, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काय भोगावे लागेल मीन राशीच्या लोकांना आणि साडेसातीसाठी कोणते उपाय मीन राशीसाठी सिद्ध आणि त्यांना हे उपायांमुळे मदत होऊ शकते, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मीन राशीसाठी सध्या साडेसातीचा हा पहिलाच टप्पा सुरू आहे. मित्रांनो, तसे तर मीन राशीचे लोक हे दयाळू असतात, ते सहानुभूतीने भरलेले असतात, मदत करण्यासाठी धावपळ करणारे असतात आणि हे खऱ्या मनाचे लोक असतात. यांच्याकडून कोणती वाईट गोष्ट बघितली जात नाही, हे लगेच मदतीला धावत असतात. म्हणून अशा लोकांवर शनी महाराज प्रसन्न राहत असतात. आणि म्हणून मित्रांनो, जेव्हा साडेसाती सुरू होते तेव्हा वाईट कर्म जो व्यक्ती करतो, वाईट विचार जो व्यक्ती करतो, त्यालाच कर्माचे फळ भोगावे लागतात. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की साडेसाती लागली की आपण शनिदेवाला प्रसन्न करून जर काही उपाय केले, पूजा अर्चना केली तर साडेसातीपासून मुक्ती मिळते. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार छायापुत्र शनिदेवाला कर्माचा दाता म्हणतात. देवांचे देव महादेवाची कठोर तपश्चर्या केल्याने शनिदेवाला हे वरदान म्हणजेच कर्माचे फळ देणारे वरदान मिळालेले आहे. शुभ कर्म करणाऱ्या लोकांना शनिदेव शुभ फळ देतात. त्यांच्या कृपेने गरीब अल्पावधीत श्रीमंत होतो. त्याचबरोबर शनिदेव वाईट कर्म करणाऱ्या लोकांना शिक्षा सुद्धा देत असतात. ज्योतिषाच्या मते साडेसातीच्या काळात व्यक्तीला जीवनात कठीण प्रसंगातून जावे लागते. सध्या मीन, कुंभ आणि मकर राशीच्या लोकांना साडेसातीचा त्रास होत आहे आणि तो सुरू आहे. आणि मीन राशीला तर हा पहिलाच टप्पा आहे 2.5 वर्षाचा. पुढचे 2.5 वर्ष, त्यानंतरचे पुढचे 2.5 वर्ष, पहिला, दुसरा, तिसरा असा 7.5 वर्षांचा हा कालावधी असतो. मित्रांनो, साडेसातीच्या वेळेस आपण जर खऱ्या मनाने, चांगल्या विचाराने पुढे जात राहिलो तर शनी आपल्याला भरभरून देतात. कोणाला श्रीमंत करतात तर कोणाला गरीब करतात. म्हणून मित्रांनो, आपण चांगले कर्म करावे, चांगल्या मार्गावर चालावे, कोणाचंही वाईट चितू नये, कोणाबद्दल वाईट बोलू नये, वाईट मार्गावर जायचं नाही, व्यसनपासून लांब राहायचं, तर शनी महाराज आपल्याला एवढं देतील, एवढं देतील की आपल्याला सुद्धा ते सांभाळता येणार नाही. मित्रांनो, आता मीन राशीबद्दल बोलायचं झालं तर मीन राशीचे लोक हे खऱ्या मनाचे असतात, सहानुभूतीने भरलेले असतात, प्रेमळ मनाचे असतात, लोकांना मदत करणारे असतात, मदत करण्यासाठी धावणारे असतात, धावपळ करणारे असतात, कामामध्ये खरे असतात, काम परिपूर्णरित्या करणारे असतात.
आणि ह्या लोकांना साडेसातीमध्ये त्रास तसा कमी होतो. काही गोष्टी सोडल्या, जसं की संघर्ष तर प्रत्येकाला करावा लागतो, पण साडेसातीच्या या 7.5 वर्षांमध्ये मीन राशीच्या लोकांना थोडाफार संघर्ष आपल्या जीवनासाठी, भविष्यासाठी नक्की करावा लागेल. त्यांना नात्यामध्ये थोडंफार लढावं लागेल, झगडावं लागेल, कारण नातंसुद्धा टिकवण्यासाठी काहीतरी प्रयत्न, काहीतरी गोष्टी त्यांना कराव्या लागतील. नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये सुद्धा स्ट्रगल हा भरभरून त्यांना या साडेसातीमध्ये करावा लागेल. बाकी दुःख, दरिद्री, गरिबी तुमच्यापासून लांब राहील, पैसा येत राहील, पैसा कुठेच तुमच्या कमी पडणार नाही. फक्त प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष हा या साडेसातीच्या काळामध्ये लिहिलेला आहे, म्हणून संघर्षासाठी तयार राहा. बाकी दुःख, अडचणी, समस्या तुम्हाला भेडसावणार नाही, पण प्रत्येक गोष्टीत तुम्हाला संघर्ष करावा लागेल, लढावं लागेल आणि लढण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी तयार राहावं लागेल, कारण पुढचा येणारा काळ हा संघर्षाने भरलेला आहे. मग तो घरामध्ये असेल, परिवारात असेल, नात्यात असेल, नोकरीत असेल, व्यवसायात असेल, कुठेही तुम्हाला संघर्षाशिवाय फळं मिळणार नाही, संघर्षाशिवाय कोणती वस्तू, कोणती व्यक्ती मिळणार नाही. म्हणून संघर्षासाठी आणि लढण्यासाठी तयार राहा. एवढंच या साडेसातीच्या काळामध्ये ज्योतिषशास्त्रांचं मत आहे की मीन राशीला संघर्ष करावा लागणार आहे. बाकी पैसा, घर, दार, गाडी, बंगला सगळं मिळेल, भरभरून मिळेल, शनिदेवाची कृपा पण राहील, काही दुःख, अशुभ गोष्टी काही घडणार नाही. फक्त संघर्ष हा करावा लागणार आहे आणि तो आता जेवढा करत आहात त्याच्यापेक्षा जास्त करावा लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.